पस्तीस हजार लोकसंख्येच्या गावात घंटागाडी नाही, जलजीवन मिशन रखडले, तीन कोटींचं बिल अदा आणि ग्रामस्थ संतप्त. कापडणे गावातील नागरिकांनी आज ग्रामसभेत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत घोषणाबाजी केली. पाहूया संपूर्ण वृत्त. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. धुळे तालुक्यातील कापडणे गावात जलजीवन मिशनच्या रखडलेल्या कामांमुळे आणि घंटागाडी नसल्यानं ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. गावातील साचलेल्या कचऱ्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर बनत चाललाय. ग्रामसभेत सरपंच अक्काबाई भिल अध्यक्षस्थानी होत्या, तर माजी सरपंच अमोल बोरसे, उपसरपंच महेश पाटील आणि ग्रामविकास अधिकारी मेघा भामरेही उपस्थित होते. ग्रामस्थांनी विचारणा केली की जेव्हा काम अपूर्ण आहे तेव्हा ठेकेदाराला तब्बल तीन कोटी रुपयांचं बिल कसं अदा केलं गेलं? या प्रकरणात संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी जोरदार मागणी झाली. पंचायत समिती सदस्य राजेंद्र पाटील यांनी पाच वर्षात कचरा उचलण्यासाठी झालेल्या खर्चाला हिशोब मागितला. गावातील नव्यानं बांधण्यात येणाऱ्या पाण्याच्या टाकीपासून ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत भूषण ब्राह्मणे व इतर ग्रामस्थांनी घोषणाबाजी केली. संभाजी ब्रिगेडसह अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीनं याबाबत धुळे इथं निवेदन दिले. दोषींवर गुन्हे दाखल करावेत आणि पाणी प्रश्नी जन आंदोलन उभारू असा इशारा देण्यात आलेला आहे.
कारण की मी त्याची माहिती घेतली असती, मला असं समजलं की जुनी योजना सुद्धा तुमची तिथूनच केलेली होती. ती योजना एक दीड वर्ष त्याचं सर्वेक्षण चालू आहे आणि शेवटी सर्व अधिकारी जे आहेत ते तुमच्या ग्रामसभेला आहे. सर्व
मग त्याच्यापेक्षा त्यांच्यावर कार्यवाही का इतके दिवस गेले.
कारवाई करा, एफ I R दाखल करा.
काळ्या हा काळ्या यादीत टाका ना हो.
पाणीपट्टी मुदतीत का पूर्ण झाली नाही? योजना मुदतीत का पूर्ण झाली नाही?
त्यांच्यावर
थांबणार नाही, मग माझा राजीनामा कापी जा. हा एक दुसरा प्रश्न. त्यानंतर प्रशासकीय मान्यता तयार होस. प्रशासकीय मान्यता तयार होल्यानंतर त्याला तांत्रिक टिपणी जी म्हणतस ती अंदाजपत्रक तयार करतस. मग अंदाजपत्रक तयार करता का उच्चार करतस आपण? आहे तुम्ही अंदाजपत्रक म्हणजे का? एक मिनिट एक मिनिट, मला पूर्ण बाजू मांडू द्या.
पंच केवाड्याचा हा तुमचा विषय नाही, तो ग्रामसभेचा विषय. तुमचं काय बोलणं आहे फक्त कापडण्यापासून मान्यता सुरुवातपर्यंत त्या विषयावर तुम्ही
ग्रामसेवक, मला असं विचारायचं आहे की कुठलंही काम अ, हे नियमानुसार होतं.
समिती ग्रामपंचायतची उपसभा भरली आहे, तुम्ही सांगा.
नाही आणि साहेब तुमची किती वेळा त्यांच्याशी मीटिंग?
हे जे तुम्ही मुद्दे मांडले ना,
ते सुद्धा आम्हाला लेखा पाहिजे.
नाही ऐका, ते ना तत्कालीन मी तुम्हाला काय करतो, जे आजपर्यंत त्याचं व्हॅल्युएशन झालेलं आहे त्याची मेजरमेंट मेजरमेंट बुक जी आहे, तुम्हाला देतो.
हो. कोण कार्यकाळ मध्ये त्यांचा कार्यकाळ ते कसे नाही?
नकाशा कॉन्ट्रॅक्टर
त्यांच्या तुम्हाला ते त्यांनी विश्वासात घेतले नाही.
मराठी शाळा आहे.
पाटील बोल थांबा थांबा.
तुम्ही देवबाना धरण महिना थांबा एक मिनिट. सांगा, ठेकेदारने विचारा, ठेकेदारने काय सत्यानाश करेल ते विचारा. कारण की या गावाમાં अशी समस्या आहे की कापडना अठरा किलोमीटर पाईपलाईन होईल, पण ते अठरा किलोमीटर ना बाकी ना बाकी बाकी ना
किती किलोमीटर कोणी मोजली?
मोजलेली.
होता जिल्ह्याच्या बाहेर असल्यामुळे तो काही येऊ शकला नाही. त्यांचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी माणूस पाठवलेला आहे. त्याचा प्रश्न आहे तो मार्गी कसा लागेल हा आपला मोटिव्ह आहे. सगळ्यांना आपल्याला तेच पाहिजे की आपल्याला शुद्ध झालं तर आपण पुढचं काम अजून सोयीने आणि कायमस्वरूपी शुद्ध पाणी आपल्याला कसं मिळेल. आजच्या कंडिशनला कॉन्ट्रॅक्टरच्या जवळजवळ साधारण साठ टक्के
एफ I R दाखल केली, आम्हाला चोर दिलं नाही, उत्तर दिलं नाही, तर आम्ही एफ I R दाखल करू तुमच्यावरती. सर्व तालुका त्या वेळेस पाठिंबा द्यायचा त्यावेळेस फक्त.
याच ठिकाणी सगळ्यांचे
आम्ही देतो दहा मिनिटं.
मधार
विषय नाही.
जुन्या पाईप
ही गोष्ट सुद्धा तुम्हाला दोनदा फोन केले तुम्ही, परवा सुद्धा फोन केला की साहेब
अहो, नळकणी
तुम्हाला काय पडली आहे म्हणे.